नमस्कार आंबा पाहुणं.
नमस्कार.
ही कितवी आमुष आहे काय?
ही पाचवी आमुष आहे.
पाचवी आमुष आहे. कसं कसं नियोजन आहे काय यांचं?
यांचं नियोजन आम्ही घेतले शिवरात्रीत.
हा.
मी आता देवासाठी घेतले ते. पहिले आमची होती जोड मोठी.
हा.
आता ती विकली आणि ही घेतली जोड. आता 2 वर्ष 1.5 वर्ष झाली सांभाळतो यांना.
हा.
ही पिढी केली ती चांगली बऱ्यापैकी आहे ती.
काय पाऊंडाचे त्या दुडकीचे आहेत काय?
पाऊंड बी आहे, दुडकी बी आहे, पाहिजे तशी आहे ती.
हा, मैदान लय कुठं असते ते का?
नाही, मैदान बिदान तसलं आमच्या कारड्या लाडीला आम्ही जातो, मैदान बिदान तसलं करत नाही. पण देवाला आम्ही जायसाठी आम्ही पळतो.
हे सर्व मित्र परिवार आहे तुमचा ह्यो?
सगळे आमचे मित्र भाऊ.
हा, मित्र परिवार आहे. म्हणजे मित्र परिवारात साथ असली तर गाडी निभार पळते. कणाला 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 कणा लागते म्हणा मित्र परिवारात साथ असली की.
100%.
नाहीतर एका दोघांचं काम नाही म्हणायचं.
नाही नाही नाही, एका दोघांचं कामच होत नाही होती. आम्ही असतो मुंबईला.
हा.
आमचं मेवणं सांभाळतोय पहिलं समाधान. त्यामुळे आमचं आपलं देवदेव आपला कारंडी लाडी होत्या.
हा, मुंबईत काय बिझनेस करता काय?
आपलं दुकान आहे, ज्वेलर्स आहे.
ज्वेलर्स आहे.
हा.
म्हणजे आता ती आता दुकान आज बंद करून खास देवासाठी आलाय म्हणायचं.
देवासाठी, हा.
मग नाद हा.
आमुष्यासाठी आलो.
नाद केव्हापासून आहे काय हे?
हे मला आमचं वडील असताना 2001 पासून आहे.
2001 बसणं. मग सुरुवात कशी झाली काय तुमची या नादात?
आमचं म्हणजे काय, वडिलाचाच आमचा व्यवसाय होता. त्यात आमचं एक करत करत आमचं वडील वारल्यानंतर आम्ही काय जरा 2-4 वर्ष थांबलो होतो. परत हे मेहुणं आमचं असल्यामुळं आम्हाला जरा जोड घेऊन म्हटलं मेहुणं करते ते, त्या मेहुण्या नादानं आम्ही बी.
आता तुम्ही आता म्हणताय मुंबईला दुकानदारी आहे, मग आता ते दुकानदारी बघत ही कसं हँडल करता काय?
नाही, पण मेहुणं असल्यामुळे इथं आम्हाला काही एवढं अडचण येत नाही हो.
म्हणजे सगळं त्यांचं ते हँडल करते ते. त्यांचा तरी एक दिवसाचा खर्च किती आहे काय बैलांचा?
तरी दिवसाचा काय नाही सांगू शकत. महिन्याचे काय 7-8 हजार रुपये खर्च.
म्हणजे रोजचं खुराक काय आहे नाही काय?
रोजचं म्हणजे आता महिन्याला त्यांना पेंट बेंड हे 2-3 पोती लागते ते, वैरण लागते.
हा.
असं वर्षाला खर्च करायला गेलं तर बैलाचा लाख 1.25 लाख खर्च आहे.
म्हणजे लय. आणि हे खरेदी केवढे येते काय?
खरेदी आमची 1 लाख रुपयाची आहे.
1 लाख रुपये दोन्ही जोड.
दोन जोड.
आता काय मागणी येत असली जोडीला?
मागणी मस्त येणार 2 लाखाची आता सध्या.
हा.
पण आम्हाला द्यायची नाही ते, अजून 4 वर्ष तर येणारा गाजवायचं आहे.
आता आरेवाडीच्या बिरुवा बनात आलाय म्हणलं, आता कसं नियोजन आहे काय आता जाताना?
कसं जाताना काय, आता देवाला आलोय म्हणलं तर आपलं जायचं आपलं.
हा, दमान दमान जायचं.
हा, देव देव करायचं आहे आपण, काय कुठं काय शिर्तीचं नाही. पण आपलं देवाच्या आशीर्वादानं आपलं नंदी आणायचे, नंदी आपले घेऊन जायचे.
किती तासात आलाय करगणीत नाही तर?
तिथं मला वाटतं 3 तास 3.5 तासात आलोय.
3.5 तासात.
तिथं.
म्हणजे मग जपू आणली होती का आपली दुडकीवर?
दुडकीवर.
दुडकीवर आणली.
पावंड.
यूज तर गाडी हल्ल्यापासून एकला होती का?
हा.
हल्ल्यापासून एकला गाडी होती का मागं पुढं काय?
एक नंबरलाच होती गाडी.
एक नंबरलाच होईल.
होय.
म्हणजे मुंगा घाव दिला नाही म्हणायचं कोणाला?
नाही, मुंगा म्हणजे कसं आपली आहे ते आपली गावाली जायची पै पाहुणे ती एकमेकाच्या नादाने आम्ही आमचं आमचं.
एकमेकांना नादान आपल्या आलाय म्हणायचं. सगळे मिळून मिसळून जाताना जायचं का ताना ताने काय करायचे?
ताना ताणी तसलं काय आपलं तसं काय हे करायचं नाही. पण आपली काही पाहुणे भावकी एकमेकाच्या सगळं एक मिळून मिसळून जायचं सगळं.
मिळून मिसळून राहिलं.
हे मायकाचा हा विषय आहे हो. मिळून मिसळून गेलं तर मायका तिथं पोचू द्या. नाही मिळून मिसळून नाही गेलं तर निम्यातून माघारी पाठवू द्या.
नाही, आता मी सुद्धा बघितलं तर येताना गाडी काय ताना ताणी करतात, त्यांची गाडी निम्म्यातनं बैल बदलतात.
होय होय होय.
म्हणजे कसं कसं असतं का ताना ताणी केल्यावर काय होतं नेमकं?
तानातानी केलं कसं आहे, ज्याचे ज्याचे तानातानी करंट असला तर तानातानी करा. त्याला सांभाळायला बी लागते तसं, त्या हिशोबाने तानातानी करणं गरजेचं असतं.
नाहीतर सांभाळा कमी आहे आणि ताना ताणी जास्त.
मारा आणि बैला पळवा असलं नंदीला कधी करायला नसते.
आपल्या त्याच्या अंगच्या बाळा काय पळेल ते
होय, होय.
मग आता चिंचणी माया यात्रेला कधी जायचं आहे काय?
आता 13 तारखेला इथं निघायची म्हणते.
गेल्या 13 तारखेला गाडी हलणार होय.
होय होय.
तिथं किती तारखेपर्यंत पोचताय काय?
आम्ही दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्या दिवशी म्हणजे एका दिवसात जाताय?
हो,
म्हणजे किती दिवसात जाऊन किती दिवसात जाता माघारी?
7 दिवस लागते.
7 दिवस लागतील म्हणा जायला.
आल्यापासून माघारी येऊस तर 7 दिवस लागते.
हा, 7 दिवस. मग आता 7 दिवस जेवणा खाण्याचं कसं असतं काय नियोजन?
आम्ही सगळं गाडीत भरून घेऊन जातो. सगळं आमचं गबाळ म्हणजे ते वाड्याला जातेत ना मेंढरवाली, तसंच आमचं बी देवाला यात्रेला जायचं म्हणजे आमचं तेच आहे.
आता तुम्ही म्हणता 7 दिवस, 7 दिवस आपला तर मुंबईचा बिझनेस बंद ठेवून येतो इकडं?
नाही, पोर असते ते, पण आपल्याला देवाचा नाद आहे. या नंदीच आपल्या असल्यामुळे आपल्याला देवाला जायला लागते.
हा, म्हणजे आता हा चिंचणी मागे यात्रेला नाद कोणी लावला काय, म्हणजे कसा लागला काय?
पहिल्यापासून आमच्या परंपराच आहे ती.
हा, परंपराच आहे. तरी म्हणजे तुम्ही सुरुवात कशी केली बाबा इकडे जायचं असं तसं काय?
जायला म्हणजे आमच्या आई वडिलांच्या पासून आमचा ही परंपरा असल्यामुळे आम्हाला देवाचा नाद आहे, त्यामुळे आमचा मी.
असं तुमच्या आठवणीतला एखादा बैल आहे की बाबा ह्या बैलानं आपली गाडी लय ताणली होती, पळवली होती?
होय होय, आहेत की.
कुठले आहेत काय?
पण आहे ती पहिले आता ते विकले ती. ती पहिले आता दुसऱ्या दारात गेले ते, आता त्या बैलाचं नाव काढून आपण काय करायचं?
नाहीतरी असतील आठवणीत काय नाव काय?
आहे ती बरीच बैल आहेत, पण आता आम्ही
हा, सोन्यान हर्षण नाव केलं म्हणा बरोबर.
होय, होय, होय.
हा, ते मग त्या कधी कधी घेतली होती काय ते, म्हणजे किती काय?
त्या आम्ही 4-5 वर्षापूर्वी केली ती, वडिलाच्या नंतर आम्ही केलेलंच सांगतोय. 4-5 वर्षापूर्वी केली ती, पण बैल आमची चांगली लागली होती. काय आता विकले आम्ही. ती आता मोठी झालती. ती काय आता म्हणलं चला ठीक आहे, बघूया म्हणलं पुढच्या वर्षी जायचं का ना जायचं. ती विकली ना, पण काय मन राहावं ना म्हणून ही आम्ही जोड घेतली.
ही जोड घेतली.
हा, आणि एकाच दावणीची आहे ती.
ह्या वर्षी आता गाडीवान कोण आहेत काय गाडीला?
आमचं मेहुणा आहे समाधान.
समाधान आहे.
हो.
हा, तुम्हाला कसा लागला काय हा नाद म्हणजे?
नाद म्हणजे आपल्या वडिलापासूनच चालू आहे.
हा, वडिलापासून आहे.
हा.
तुमची असते ना देवाला गाडी?
देवाला कायमची असते आपली गाडी.
हा, मग आता तुम्ही दाजीच्या गाडीत नसता म्हणायचं.
दाजी गाडीत नसते.
दाजी म्हणजे मेहुणे म्हणून आम्ही, त्यामुळे त्यांच्यामुळे आम्ही बी देव करतो.
हा, म्हणजे मेहुणे मेहुणे जाऊ दोघं पण. हा. आयला चांगलं जवळच नातं आहे.
होय, होय.
हा, हा. आता इथं आलो, आता कसं कसं नियोजन आहे काय, राहायची वगैरे सोय का आता लगे हलवायची माघारी आता आरेवाडी?
परत सकाळ पहाटे 3ला जायचं.
पहाटे 3ला हलवायचं म्हणजे किती वाजतापर्यंत पोचते काय घरी?
5 वाजेपर्यंत पोचतोय करगणीत.
5 वाजतापर्यंत पोचताय करगणी.
जाताना लय लवकर जाते ते. मनाने जाते ते, काय पळवायला लागत नाही ते. त्यांच्या त्यांच्या मनाने जाते.
म्हणजे आपलं निवांत आपलं गाडीत बसायचं.
होय होय.
त्यांचं ते आपल्या दारात नेऊन पोच करतील म्हणायचं.
मारा बिरायची आम्ही कधी आतापर्यंत जनावराला मारायचं काम केलं नाही कधी.
आता तुम्हाला एक आता महत्वाचा प्रश्न विचारतो. आता जे नवीन जे पोरं आहे ते पोरं काय करते, ते बैलाला बॅटऱ्या लावते, ते मारहाण करते, म्हणजे ते कसं आहे काय सांगायचं जरा तसं.
आहे ते बरोबर आहे, पण कसं होतंय, त्या मुक्या जनावराला करंट लावून किंवा कुठे बॅटरी लावून असलं पळणं योग्य नाही. म्हणजे मी सगळ्याला बी सांगायचं माझं आव्हान आहे की बाबा असलं काही करू नका. आपली जनावर आहे ती मुकी, त्यांच्या हिशोबाने त्यांची चालते ती, त्या पद्धतीने जाऊ द्या. त्यांच्या मनात आलं, त्याला कटाळा आला तर सोडा साईडला, परत जाऊ द्या. पण असलं करंट लावायचं आणि हे बैल चालवायचे असलं काय करू नका.
असलं काय करू नका.
हा, म्हणजे का हे आता ही पळणारी करते ती, पण देवाला जाणारी कोण करत नाही.
आता जे नवीन जे पोरं आहेत ते घाय गडबड करते ह्या नादात, मग त्यांना काय सांगचाल काय असं म्हणजे?
त्यांना मग तीच आव्हान सांगतो की असलं काय करू नका, मुकी जनावर आहे ते, मुख्य जनावराला कधी काय तुम्ही ही त्रास देऊ नका.
म्हणजे हा खेळ म्हणजे संयमान खेळला पाहिजे.
हा, त्यांच्या त्यांच्या मनाने खेळली तर ती जनावर आहे ती आपली.
हा खेळ संयमान जर खेळला तर आपली देव आपली बैल घरापर्यंत
देवाला आपण जाऊन माघारी निवांत येतोय. मायकाला जाऊन एकदा मनात ठेवलं ना मायकाला जायचं आहे, 100% माघारी येते ती हो. पण काय करंट लावायचं हे असलं करून माघारी येत नाही ती.
हा, जे ताना ताणी करते त्यांच्या बैलाला.
नाही, तसलं चालत नाही देवाला.
हा, जे खडा बुडतोय म्हणा किंवा असं काय पण होतंय.
नाही नाही, तसं काय चालत
म्हणजे येताना त्यांची बैल येत नाहीत जे ताना ताणी करतोय जाताना हे.
येणारी आता कसं आहे त्यांच्या नशिबाचा विषय, पण मायकाचा कवल असेल त्या हिशोबाने येते ती. पण मायाका ही आम्हाला या म्हणते म्हणजे काय ते का करंट लावून या म्हणत नाही, तुमच्या हिशोबाने कसं बी या.
पण आपल्या शांततेने या.
हा.
चालतंय, धन्यवाद आमच्या चॅनलला तुम्ही वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण मेटकरी. आज आपणाला यांच्या दावणीवरती त्यांची आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रांबरोबरही आपला व्हिडिओ शेअर करा. आणि आता जी नवीन जी येणारी पिढी आहे या पिढी आपला व्हिडिओ शेअर करा त्यांच्यापर्यंत. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ही कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.